वळूयात पुढच्या बातमीकडे. अभिनेता सैफ अली खानवरील हल्ला प्रकरणासंदर्भात बातमी. आरोपी वांद्रे स्थानकावरून दादरला गेला. दादर पश्चिमेला फलाट क्रमांक 1 वर उतरला. दादर स्टेशनवरून कबूतरखान्याच्या दिशेने गेला. पोलिसांनी रेल्वे प्रशासनाकडून सीसीटीव्ही आता ताब्यात घेतलेला आहे. रेल्वे पोलीसही या प्रकरणात आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांची मदत करतायत. आरोपीचा आणखी एक फोटो समोर आलेला आहे. 50 तासानंतरही आरोपी अद्याप फरार आहे. मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेची 28 पथकं आरोपीचा शोध घेत आहेत. सैफ अली खानवरील हल्ल्याप्रकरणी आता आणखी एक फोटो या आरोपीचा समोर आलेला आहे आणि यामध्ये आता आरोपी कसा कसा बाहेर पडलाय. वांद्रे स्थानकावरून तो दादरला गेला. दादरवरून फलाट क्रमांक 1 वरून पश्चिमेला तो उतरला खाली आणि तिथून तो कबूतरखान्याच्या दिशेने गेला असं आता स्पष्ट करण्यात आलेलं आहे. रेल्वे पोलीस देखील आता पोलीस प्रशासनाला मदत करतायत. रेल्वे प्रशासनाकडून सीसीटीव्ही पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. अभिनेता सैफ अली खानवरील हल्ल्याप्रकरणी आता ही नवीन अपडेट समोर येते. आरोपी वांद्रे स्थानकावरून दादरला गेला. वांद्रे स्थानकावरचा फोटो याआधी आपल्या समोर आला होता. तिथून तो आता दादरला गेला असल्याचं कळतंय. दादरला पश्चिमेला तो फलाट क्रमांक 1 वर उतरला आणि तो खाली बाहेर निघून कबूतरखान्याच्या दिशेनं गेला असल्याचं समजतंय. काही तिथला फोटो समोर आलेला आहे. पोलिसांनी रेल्वे प्रशासनाकडून इथले सगळे सीसीटीव्ही ताब्यात घेतलेले आहेत. आता हळूहळू एक एक अपडेट आपल्या समोर यायला लागलेली आहे. मात्र 50 तास उलटले तरी निश्चित. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले. शुभम, जवळपास 50 तास या घटनेला घडून गेलेले आहेत. अनेक फोटो त्याचे वेगवेगळे समोर येत आहेत. मात्र अद्यापही एक गोष्ट निश्चित होत नाहीये, ती म्हणजे जो आरोपी त्या ठिकाणी पकडला गेलेला आहे, म्हणजे सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे सैफ अली खानच्या घराच्या इथे, तोच आरोपी हा आहे का, हा तर पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा, जे सीसीटीव्ही आतापर्यंत फोटो जे ताब्यात आलेले आहेत त्याच्यावरनं आपल्याला कळतंय की तो दादरला कबूतरखान्याच्या दिशेने निघून गेला. आतापर्यंत काय अपडेट्स आहेत या घटनेमध्ये?
अली खान यांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्यांच्या घरी, त्याला 2 दिवस जे आहेत ते झालेले आहेत. अगदी 48 ते 50 तास जे आहेत ते उलटून गेलेले आहेत. मात्र पोलिसांचे जे 20 पथक आहेत त्यांचं शोध कार्य जे आहे आरोपीसाठीचं इतकं वेगाने धावत आहे की आरोपींनी सैफ अली खान यांच्यावर हल्ला केल्यानंतर नेमकं काय काय घडलं याचा संपूर्ण तपास जो आहे होत आहे. आणि ह्याच तपास जो आहे काल रात्रीच्या सुमारास जो आहे दादर या ठिकाणी पोहोचला होता.
जी
आपण या ठिकाणी एक दुकान बघू शकतो, इकरा मोबाईल ॲसेसरीज हे जे दुकान या ठिकाणी आपण बघू शकतो, जे निळा आणि पिवळ्या रंगाचं शटर आणि बॅनर लागलेला आहे.
जी जी
याच दुकानामध्ये जो आहे आरोपी जो आहे तो हल्ला केल्यानंतर या ठिकाणी पोहोचला होता. आणि मात्र काल रात्री 9:30च्या सुमारास जे आहे या ठिकाणी पोलीस आले होते, शोध पथक जे आहे ते आलं होतं संपूर्ण माहिती घेण्यासाठी आणि त्यांनी इथे असं त्यांना निष्पन्न झालेलं आहे की तो या ठिकाणी जे आहे हेडफोन जो आहे घेऊन गेला होता, त्यामुळे आरोपी या ठिकाणी हेडफोन घेण्यासाठी जे आहे तो आला होता.
जी जी
आणि आपण बघू शकतो दादरमधील हे
शुभम, मात्र जी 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 शुभम, मात्र आपल्याला हे शटर आता तरी बंद दिसत आहे. त्या ठिकाणी जो मालक आहे या दुकानाचा त्याच्यासोबत पोलिसांची काही बातचीत तपासणी झाली आहे का आणि काय समोर आलंय?
अर्थातच काल संध्याकाळी ज्यावेळेस कळलं की तो वांद्रेला पोहोचला आणि वांद्रे नंतर दादर या ठिकाणी आला, तर दादरवरचे सर्व सीसीटीव्ही फुटेज जे आहेत, रेल्वेचे असतील किंवा लगतचे असतील, ते सर्व तपासण्यात जे आहेत ते आले होते. आणि त्यानंतरच असं निष्पन्न झालं की आरोपी जो आहे दादरला आला. दादरला आल्यानंतर हा जो रस्ता आहे, गजबजलेला रस्ता आपण बघू शकतो, याच रस्त्याने जो आहे तो या दुकानामध्ये आला आणि याच दुकानामध्ये आल्यानंतर जो आहे त्यांनी हेडफोन जे आहे ते विकत घेतले होते.
जी जी
अर्थातच बघायला गेलं तर चौकशी दरम्यान जे आहे दुकान मालकासह जे आहे पोलिसांची बातचीत झाली आणि त्यांनी असं सांगितलं की त्यांनी 50 रुपयाचा जो चायना हेडफोन असतो तो चायना हेडफोन या ठिकाणी त्यांनी विकत घेतला, 100 रुपयाची नोट दिली आणि त्यांनी 50 रुपये जे आहे ते परत केले दुकानदाराने आरोपीला आणि त्यानंतर तो या ठिकाणावर निघून गेला.
जी जी जी
आपण आता देखील बघू शकतो.
तिथून तो आरोपी कोणत्या दिशेने गेला या संदर्भात त्याने काही सांगितलंय का दुकानदाराने?
जान्हवी, पुन्हा एकदा मला समजलं नाही.
जो आरोपी त्या दुकानातून बाहेर पडला तो कोणत्या दिशेने बाहेर पडला याबद्दल काही सांगितलंय का त्यांनी?
अर्थातच दादर स्टेशन या दिशेला आहे. दादरवरनं तो स्टेशनकडनं इकडे दुकानाकडे आला आणि तो सरळ मार्गाने गेला आहे आणि या रस्त्यावरचे संपूर्ण सीसीटीव्ही जे आहेत ते पोलिसांनी जे आहेत तपासलेले आहेत.
जी
250 ते 300 सीसीटीव्ही जे आहेत जे वेगवेगळ्या दुकानांचे आहेत, सोसायटीचे आहेत, इमारतीचे आहेत, त्याची चौकशी जी आहे ती आता पोलिसांकडनं घेत आहेत आणि हस्तगत देखील ते सीसीटीव्हीचे फुटेजेस जे आहेत ते देखील पोलिसांनी त्यांच्याकडे घेतलेले आहेत.
जी जी
जान्हवी,
अगदीच अगदीच. मात्र जो आरोपी ज्याला पकडण्यात आलं होतं आणि ज्याची चौकशी वांद्रे पोलीस ठाण्यामध्ये झाली होती, त्याचा चेहऱ्याचं साम्य त्या आरोपीशी मिळतं जुळतं होतं म्हणून त्याला पकडण्यात आलं होतं. मात्र नंतर तो आरोपी नसावा असंही एक बोलणं झालं आणि आता हा जो फिरतो आहे, कन्फर्म आहे पोलीस की हाच तो आरोपी आहे?
अर्थातच हा एकच आरोपी असल्याची माहिती जी आहे ती मिळते, याचा दुसरं कोणी नसून आणि काल वांद्रे पोलिसांनी ज्याला अटक केलेली आहे आणि जो सध्या वांद्रे पोलिसांच्या ह्याच्यात हस्तगत आहे पोलिसांच्या अंडर, तर कुठेतरी आता त्याच्याबद्दल खात्री पटत आहे की हाच तो आरोपी असेल, कारण की पूर्ण जो त्याचा पेहराव आहे तो त्याच दिशेने दिसतोय आणि सोबत त्यांनी 2 ते 3 कपडे देखील जे आहेत ते त्याचे बदललेले आहेत.
जी
आधी त्यांनी ज्यावेळेस रात्रीची घटना झाली तेव्हा त्यांनी शर्ट घातलं होतं, नंतर त्यांनी टी शर्ट घातलं काळ्या रंगाचं आणि नंतर परत दादरमध्ये आल्यानंतर त्यांनी निळ्या रंगाचं शर्ट जे आहे ते देखील त्यांनी परिधान केल्याचं, त्यामुळे 2 ते 3 त्याच्या वेशभूषा ज्या आहेत त्या देखील झालेल्या आपल्या लक्षात आल्या आणि हा संपूर्ण तपास जो आहे तो पूर्ण वेगवान सुरू आहे.
जी
सीआयडीचं पथक असेल, मुंबई पोलीस, वांद्रे पोलिसांचं पथक असेल, ते देखील याबद्दलची माहिती घेत आहेत. काल करीना आणि सैफ अली खान या दोघांचे जबाब देखील नोंदवण्यात आलेले आहेत. त्यामुळे त्याचा हेतू नेमका काय होता आणि तो आक्रस्ता इतका का होता की त्यांनी एकट्याने जे आहे सैफ अली खानवर हल्ला केला.
जी जी
दागदागिने जे आहेत ते अगदी घराच्या समोरच्याच बाजूला ठेवण्यात आले होते, तरी देखील त्यांनी दागिने चोरले नाहीत, घरात कोणतीही चोरी नसली झाल्याची करीना कपूर यांनी त्यांच्या जबाबात देखील नोंद करण्यात आलेली आहे.
जी जी शुभम, मात्र हे जे या ज्या व्यक्तीमध्ये साम्य दिसतंय, चेहरेपट्टीमध्ये साम्य दिसतंय, देहयष्टीमध्ये साम्य दिसतंय, मात्र अजूनही कन्फर्म करता येत नाही.
सैफ अली खान यांचा काल
मात्र एक गोष्ट त्याच्यामध्ये साम्य आपण बघू शकतो ती म्हणजे त्याची बॅग आणि जी बॅग आरोपीला जो पकडण्यात आलेला आहे त्याच्या बॅगेमध्ये आणि जो सीसीटीव्ही मध्ये कैद झाला होता त्याच्या बॅगेमध्ये कुठेतरी फरक असताना सुद्धा आढळून आला होता. ही एक बॅगच आहे जी आपल्याला त्या तिथपर्यंत पोहोचू शकते असं आपण म्हणू शकतो. मात्र ज्याप्रमाणे तुम्ही म्हणताय की तिथे काही चोरी वगैरे झाली नाही असा जबाब करीना कपूरने नोंदवला, मग खंडणीचं जे प्रकरण आहे 1 कोटीची मागणी त्यांनी केली होती सैफ अली खानकडे आणि ती मागणी त्याची पूर्ण झाली नाही म्हणून त्याने वार केला असं जे म्हणलं जात होतं, तर त्याच्यात तथ्य आहे असं वाटतं तुम्हाला?
जान्हवी, सुरुवातीपासून आपण समजा बघितलं तर घटनाक्रम ही लक्षात घेतली पाहिजे की तो इमारतीमध्ये पाठच्या दाराने गेला, चढून तो वर गेला आणि त्याच्यानंतर चोरीच्या उद्देशाने तो त्या ठिकाणी गेला होता. आणि तिथे ज्यावेळेस मोलकरणीला जाग आली, जेव्हा तिला सावली दिसली तेव्हा तिला काहीतरी आढळलं की काहीतरी घडत आहे किंवा कोणतरी उठलेलं आहे. त्या हेतूने जी जेव्हा समोर गेली आणि तेव्हा तिला लक्षात आलं की या ठिकाणी जे आहे कोणतरी अज्ञात व्यक्ती आलेली आहे, कोणतरी चोर घुसलेला आहे.
जी
तेव्हा सैफ अली खान जेव्हा समोरून आला तेव्हा त्यांनी मोलकरणीला पकडलं, तिच्या गळ्यावर चाकू पकडला आणि नंतर 1 कोटी रुपये मला द्या, मी इथून निघून जातो अशा पद्धतीचं मागणं जे आहे ते केलं, अशी सूत्रांकडनं माहिती मिळत आहे.
जी
त्यामुळे हे सर्व प्रकरण जे आहे ते अशा पद्धतीत सुरू आहे. त्यानंतर झटापट जी आहे सैफ अली खान यांच्यासोबत झाली आणि त्या झटापटीनंतर चाकूने हल्ले झाले आणि हल्ला झाल्यानंतर तो त्या ठिकाणी इमारतीतून निघून गेला. त्यामुळे त्याचा नेमका चोरीचा हेतू होता, खंडणीचा हेतू होता, नेमका त्याच्या मनात काय, तो त्याला मानसिकदृष्ट्या कुठला त्रास आहे का किंवा अजून कुठल्या गोष्टी आहेत त्या स्पष्ट होताना दिसतील.
अगदीच
पण मात्र 99% काल वांद्रे पोलिसांनी ज्याला अटक केलेली आहे, ज्याला हस्तगत केला आहे, तोच हा आरोपी असल्याची सूत्रांकडनं जी आहे ती माहिती मिळत आहे.
अगदीच अगदीच
जान्हवी.
अगदी शुभम, या सगळ्या घटनांकडे तुमचं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद.